नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. 26/11चा तो दिवस आजही डोळ्यासमोरून जात नाही. कामा हॉस्पिटलमधील परिचारिकेच्या हिमतीला सलाम. डोंबिवलीतील महिला दिनानिमित्त सत्कार. 26/11चा हल्ला झाला होता तेव्हा.
मी आणि काही परिचारिका कामा हॉस्पिटलमध्ये होतो. आतंकवाद्यांनी हॉस्पिटलमध्ये घुसून चार जणांवर गोळ्या झाडल्या. गोळीबाराचा आवाज ऐकून आम्ही घाबरलो. हॉस्पिटलमध्ये जिथे उजेड दिसत होता त्या दिशेने ते गोळीबार करत होते. हॉस्पिटलच्या सुरक्षा रक्षकाला मारले तर आमचे रक्षण कोण करणार? काही वेळांनी आतंकवाद्यांनी सुरक्षा रक्षकांना गोळ्या झाडून ठार मारले होते. पहाटे पाहिले तर हॉस्पिटलमध्ये अनेक मृतदेह पडलेले दिसत होते. तो दिवस आजही डोळ्यासमोरून जात नाही. या परिस्थितीमध्ये आपले कर्तव्य बजावणाऱ्या कामा रुग्णालयातील निवृत्त परिचारिका वृषाली जळवी यांना जागतिक महिला दिनानिमित्त डोंबिवलीत माजी नगरसेविका वृषाली जोशी व माजी नगरसेवक रणजित जोशी यांच्या हस्ते विशेष सत्कार करत त्यांच्या हिमतीला सलाम केला. डोंबिवली पश्चिमेकडील देवी चौक येथील माजी नगरसेवक रणजित जोशी यांच्या जनसंपर्क कार्यालयात सन्मान नारी शक्तीचा कार्यक्रमात अंगणवाडी सेविका, घरकाम महिला, भाजी विक्रेत्या महिला, वाहतूक महिला पोलीस, शहर महिला पोलीस, महिला पत्रकार, परिचारिका यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निवृत्त परिचारिका वृषाली जळवी यांनी 26/11च्या हल्ल्यातील अनुभव सांगितला. यावेळी महिला पोलिसांचा सत्कार केल्यानंतर त्यांनी जोशी यांचे आभार मानले. घरकाम महिलांचा सत्कार करताना आपल्याला खूप आनंद होत असल्याचे सांगितले. यावेळी महिला पत्रकार आशा माळी व अनघा पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. माजी नगरसेविका वृषाली जोशी म्हणाल्या, शिवसेना पक्षप्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक रणजित जोशी यांच्या पुढाकाराने जगातील महिला दिनानिमित्त समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी परिसरातील अनेक महिलांनी उपस्थिती दर्शवली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गीता वैद्य यांनी स्वागत गीत गायले. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी धनश्री गुर्जर यांनी सांभाळली होती.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज वॉर्ड क्रमांक 62 शास्त्रीनगर येथे माजी नगर रणजित रामदास जोशी यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या समाजात विविध स्तरावर कार्यरत असलेल्या महिलांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र पोलीस महिला असतील, RTO मधल्या महिला असतील, आपल्या रुग्णसेवेमध्ये काम करत असलेल्या परिचारिका, आपल्या मदतनीस, घरकाम करणाऱ्या महिला, भाजी विक्रेता महिला आणि आपल्या पत्रकार महिलांचा देखील आमच्याकडून आज सत्कार समारंभ आम्ही त्यांचा आयोजित केला. आणि मला पुन्हा एकदा सर्वांना महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देते आणि सर्व महिला अशाच प्रत्येक क्षेत्रात पुढे राहू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामा हॉस्पिटलमध्ये सर्व्हिस करते. ज्या दिवशी हल्ला झाला होता तेव्हा रात्री 9 वाजता कर्णिक साहेबा यांना तिथेच त्या लोकांनी हल्ल्यामध्ये त्यांना हे केलं. त्याच्यानंतर आमच्या कामा हॉस्पिटलमध्ये घुसले आणि तिथे बरेच जण वॉचमॅन लोकांना 4 जणांना ठार मारले गेले. आवाज झाल्यामुळे आम्ही सर्व परिचारिका घाबरलो. त्याच्यामुळे डिलिव्हरी पण एक होत होती 12 वाजता, ती आम्ही डिलिव्हरी काळोखामध्ये म्हणजे बॅटरीमध्ये केली, कारण जिथे उजेड दिसत तिथे तिथे हल्ला करत होते, गोळ्या मारत होते. आम्हाला परिचारकांना खूपच रात्री भीती वाटली, कारण वॉचमॅनलाच मारले तर आमचं संरक्षण कोण करणार ह्या भीतीने परिचारिका आम्ही सगळ्या घाबरून गेलो होतो. तरी धीट मनाने डिलिव्हऱ्या केल्या गेल्या त्या रात्री. पण सकाळी जे मुर्दे बघितले ते बघून आमच्या पालवे सर, मॅडम पालवे सर होते, मॅडम होत्या, सगळ्यांनी बघून ते भरपूर आम्हाला दुःख झालं. ते वॉचमॅन लोकांचे बिचाऱ्यांचे पटापट गोळे मारून आमच्या कामा हॉस्पिटलातून मुर्दे पडलेले होते. सकाळी पहाटे वाजता बघतात तर कोण त्यांना त्यावेळी मदत केली, कशी मदत करणार? वॉचमॅनला हे केल्यानंतर सगळे डॉक्टर बिक्टर आम्ही परिचारिका सगळ्याच घाबरलो गेलो. तो दिवस नको असा वाटला आम्हाला, पुष्कळ भीती झाली त्यावेळी. पण नंतर पोलीस आरे वगैरे सगळ्यांनी आम्हाला मदत केली, परिचारकांसाठी आमच्या सोयी केल्या. तिथे आम्ही डबल ड्युट्या केल्या, तिथेच आम्ही राहिलो 4 दिवस अडून, कुठेच जाता येत नव्हतं आम्हाला. सगळे पत्रकार बातमीदार सगळे येत होते आमच्याकडे चौकशीला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.